हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजल स्नेहा सुनील. तुम्हाला सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल नेमकं मी आज आले तरी कुठे? तर मी आज आहे पुण्यामधील कात्रज येथे शिवसृष्टी या ठिकाणी. का कशासाठी सगळं सांगते. आपल्या सगळ्यांसाठी एक नवीन चित्रपट भेटीला येतो, तो म्हणजेच Ranapati Shivray Swari Agra असा. तर या चित्रपटाची संपूर्ण कास्ट आपल्या भेटीस येणार आहे आणि चला तर आपण त्याच्या सगळ्यांसोबत एक संवाद साधूयात. श्वेताताई आपल्यासोबत आहेत. कसे आहात?
खूप छान. तू कशी आहेस?
मी पण छान आहे. कसं वाटतंय पुण्यात कात्रज येथे शिवसृष्टीमध्ये हा सगळा इव्हेंट होतोय, काय भावना आहेत आतून?
मला छान वाटतं कारण इथून जवळ राहते मी. आणि अ, शिवसृष्टीमध्ये होत आहे अशा ठिकाणी होणं महत्वाचं असतं. अ, ज्या पद्धतीनं महाराजांची एंट्री झाली आता, अंगावर काटा आणणारी होती आणि अ, इथे इथे ते वातावरण आहे ना, त्यामुळे अ, हे सहावं पुष्प आहे शिवराज अष्टकातलं, रणपती शिवराय.
बरोबर आहे. हो.
आणि महाराज कोण महाराज कोण असं एक जे झालं होतं ते छान पद्धतीने इथे रिव्हील झालं आणि छान वाटतंय त्यामुळे.
हो. कास्टिंगच्या अगोदर तुम्हाला माहिती होतं का की हे महाराज असणार आहेत?
हो, कारण मी चित्रपटात कामच करत होते.
हो, पण असं होत ना, सहकला कोण आहे, क्युरिओसिटी असते आपल्या मनात, ती होती का की महाराजांचा रोल कोण करतंय?
हो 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 मलाही माहिती नव्हतं. मी शूटिंगला गेले तेव्हा मला कळलं, मलाही आधी माहित नव्हतं.
तेव्हा रिॲक्शन कशी होती?
खरं सांगू का, मी Abhijeet Shwetachandra ला खूप आधीपासून ओळखते आणि तो कमालीचा ऍक्टर आहे, अप्रतिम ऍक्टर आहे तो. आणि तो ही भूमिका करतोय म्हटल्यानंतर खरं सांगायला गेलं तर छानच वाटलं होतं मला, कारण त्याच्या डोळ्यांमध्ये आहे हे सगळं आणि ही भूमिका तो उत्तम पेलवू शकतो असं मला वाटतं.
बरोबर.
आणि ही पेलणं खरं सांगायला गेलं तर अवघड आहे, पण ते तो करू शकतो, त्याच्या डोळ्यांमध्ये आहे ते.
हो. बरोबर.
आणि कास्टिंग वाईज मला ते करेक्ट वाटतं, ऍप्ट वाटतं, लोकांनाही आवडणार आहे. चित्रपट बघा, आवडणार, कारण त्याचं काम अप्रतिम झालं.
नक्की. आणि हा चित्रपट असा की तो ऑन डिमांड आहे पब्लिकच्या, की आम्हाला बघायचा आहे, हवा आहे.
हो,
तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
यावेळेला मी मुघल गटात आहे, निगेटिव्ह भूमिकेत आहे. पहिल्यांदा मला असं वाटतं की मी चित्रपटामध्ये निगेटिव्ह अशी भूमिका करते.
माझ्या अंगावर काटा आलाय ऐकून.
सो वेगळं चॅलेंजिंग आहे. जहाआराचं मी कॅरेक्टर करते, औरंगजेबाची बहीण, सुरत जिची लुटली होती तशी ती जहाआरा. सो तिचा छत्रपती शिवाजी महाराजांवर खूप राग होता, तर असं हे जरा नकारात्मक असं आहे पात्र.
हम्म. हे पात्र स्वीकारायला असं काळजाला दगड वगैरे ठेवायला लागलाय का की अरे यार महाराजांना असं कसं करू?
हो, कारण खरं सांगू का, अष्टकाचा भाग होता ना, असं मुघलांच्या टीम मध्ये काम करायला आवडत नाही करत.
पण कलाकार म्हणून एक वेगळं ट्राय करायला आवडतं, पण असं वाटतं की अरे यार, आपल्याला इथे तर ती संधी मिळते की नाही, महाराजांच्या आजूबाजूला कुठेतरी आपलं काम असेल, त्यांच्या विरुद्ध होतं, पण ठीक आहे, कलाकार म्हणून चॅलेंजिंग होतं, त्यामुळे मजा आली.
हो. हम्म. बरं. आता आपण असं ऐतिहासिक किंवा हॉरर वगैरे चित्रपट करतो आणि त्यावेळी शूट करताना आपला एखादा अनुभव येतो, तसा अनुभव शूटच्या वेळी कधी आलाय का?
हॉरर
हॉरर असं नाही, पण अं, महाराजांचा एखादा सीन करत असतो तर हा मला इथे जाणवत आहे महाराजांचं वास्तव्य किंवा असं असं आपल्याला कधी वाटतं अजून, असा अनुभव कधी आलाय आतापर्यंत?
मला ना शिवराज अष्टक म्हणजे या सेटवर मला कायम असं वाटतं, ज्यावेळेला आम्ही इव्हन पहिल्यांदा मी जेव्हा अभिजितला बघितलं त्या पेहरावात महाराजांच्या, तेव्हा अंगावर काटा आला होता मला सेटवर बघून. कारण एकतर आपलं आर्टचं काम इतकं कमाल असतं आणि त्याच्यात तो समोर आला तर मला लिटरली आपण वाचन इतकं केलेलं असतं ग, आणि आपल्या मनात एक कुठेतरी प्रतिमा असते बघ महाराजांची. मला ना ते खूप इतकं जवळचं वाटलं आणि भास होत होता, असं वाटत होतं की महाराज आहेत कुठेतरी जवळपास, ते करून घेतात काम सगळ्यांकडून, कारण हे सोपं नाहीये सगळं घडलं.
अरे
आता हे सहावं पुष्प आहे, त्यामुळे हे महाराजांची कृपा आहे म्हणून चाललंय सगळं.
बरोबर. नक्कीच. प्री प्रोडक्शन कसं होतं? शूटच्या दरम्यान काही काही म्हणजे आपल्याला चेंजेस करावे लागतात कधी कधी ऑन फ्लोअर, ते कसं होतं? तुमचा एक्सपिरियन्स, अनुभव कसा होता?
ड्रेस ट्रायल केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की तो कसा दिसेल, कारण मी आजपर्यंत फक्त नऊवारी आणि नथ याच्यामध्ये कम्फर्टेबल होते, माहिती होतं आपण कसं दिसतो, पण हा मुघलशाहीतला तो पेहराव, हा तो ज्वेलरी, बापरे हेवी ज्वेलरी होती, तीस पस्तीस किलोचा तर तो माझा ड्रेस होता, तो काय म्हणतात त्याला, तो अनारकली टाईप्स, बापरे त्याची ती ओढणी बिडणी सगळं ते जरा हेवीच होतं.
हो. फुल अटायर वगैरे, ज्वेलरी. अनारकली, हा.
आणि व्हायचं असं की इतका तो मोठा वाईड सीन लागायचा, त्याच्यानंतर माझा क्लोज लागायला रात्र वगैरे व्हायची, त्यामुळे दिवसभर ते घालून बसायचं एक फार चॅलेंजिंग काम होतं. पण काय नाही, मजा आली, वेगळं काहीतरी दिसले.
हो. नक्कीच तुमचं पात्र आम्हाला बघायला नक्की आवडेल. खूप खूप प्रेम आमच्याकडून. आणि आता आपण ट्रेलर लॉन्चला परत भेटूया आणि आपण छान गप्पा मारूया.
येस, नक्की. जय Shivray.
Thank you so much. Jai Shivray.